फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स आमचा पत्ता अहिल्या देवी चौक फलटण आमच्या इतर शाखा अशोक ज्वेलर्स महावीर स्तंभाजवळ मुदुजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर फलटण रत्न ज्वेलर्स उघडा मारुती मंदिराजवळ रविवार पेठ फलटण तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स रामरायाच्या अथक प्रयत्नानंतर निरा जोगर धरणाची त्या ठिकाणी निर्मिती झाली आता नवीन त्या ठिकाणी पाईपलाईनद्वारे पाणी द्यायचं हा जो विषय हा जो विचार पुढे आला आणि पाईपलाईन मुळे पाणी देत असताना त्यामुळे पाण्याची जी, जी काही बचत होणार आहे ही जी बचत होणार आहे त्या बचतीमधून नेमकं हे पाणी मग काय करावं मग कोणी म्हटलं की एक टी एम सी तालुक्याला द्या एक टी एम सी तमक्या तालुक्याला द्या एक टी सी आणखी पुढे द्या आणखी कुठं दोन टी एम सी कोणी मागणी केली परंतु प्रत्यक्षामध्ये बचत किती होणार आहे याचा योग्यरित्या अभ्यास झालाय का हा एक खऱ्या अर्थाने मोठा प्रश्न आहे आणि त्याचं कारण असं आहे की पहिलं तर निरा देवघर लाभ क्षेत्रामध्ये फलटण तालुक्यामध्ये जे काही ओलिताखाली क्षेत्र येतं ते एकूण लाभ क्षेत्राच्या अठ्ठावन्न टक्के क्षेत्र ओलिताखाली येतं याचा अर्थ बेचाळीस टक्के क्षेत्र हे त्या ठिकाणी ओलिताखाली येत नाही त्यामुळं बचत झालेलं पाणी प्रथम लाभक्षेत्रामध्ये जे उलिताखाली क्षेत्र येत नाही त्या क्षेत्राला द्यावं लागणार आहे आणि त्यानंतर मग किती बचत होती ह्याच्यावरती पुढचा विचार त्या ठिकाणी करावा लागला माझ्या माहितीप्रमाणे कागदावरती आता शेवटी असंच म्हणण्याची पाणी आली की कागदावरतीच प्रत्यक्षामध्ये पाऊस पडल्यानंतरच त्या ठिकाणी दरवर्षी त्याचं सूत्र हे बदलत असतं त्याचं गणितही बदलत असतं आजपर्यंत भाडगर धरण होतं वीर धरण होतं ह्यातून निरा उजवा डावा होते दुसरी धरणं नव्हती त्यामुळं हे पाणी त्या ठिकाणी हे दोन्ही धरणं ही शंभर टक्के दरवर्षीच भरत आलेली पण आता अनेक धरणं झालेली आहेत आणि पुराचं जाणारं पाणी त्या ठिकाणी अडवणे अडवण्याची गरज होती आडवलेलं आहे आणि त्यामुळं आता पाणी त्याचं वाटप होत असताना आणि विशेष करून निरा उजव्या कालव्याच्या वरच्या भागाला हे पाणी मिळणार आहे आज वरच्या भागात सुद्धा निरा उजव्या मधून बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात सिंचन चालू आहे लिफ्ट इरिगेशन स्कीम चालू आहे मग त्या घरे काही कायदेशीर असतील काही नसतील पण पाणी त्या ठिकाणी चालू आहे हे जर पाणी आत्ताच्या घटकेला निरा उजव्या कालव्याच्या खाली वापरलं जात असेल तर या वरच्या चाललेल्या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स काही प्रमाणात बंद झाल्या तर खाली पाणी पुरणार आहे आणि ह्या जर बंद करायच्या असतील तर त्या ठिकाणी निरा उजवा कालव्याचं जे काही आपण म्हणतो जे काही पाणी वाचणार आहे जे काही पाणी वाचणार आहे ते शिल्लक राहिलेल्या अठ्ठावन्न टक्के उलिदा खाली येतं बेचाळीस टक्के राहतं ह्या क्षेत्रालाच दिलं गेलं पाहिजे पहिल्यांदा या क्षेत्राला दिलं पाहिजे मग तालुक्यातलं तसं काही क्षेत्र शिल्लक राहत असेल तर त्याला दिलं पाहिजे खंडाळ्या तालुक्यातील शिल्लक राहत असेल त्याला दिलं पाहिजे म्हणजे लाभक्षेत्रामध्ये पहिल्यांदा द्या आणि त्यातून काही वाचणार असेल तर त्याचा विचार वेगळा का असं याबाबत या भागातील शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी मत आहे आणि त्याप्रमाणेच जे काही पाणी वाचेल त्याप्रमाणेच ते लाभक्षेत्रामध्येच आधी लाभक्षेत्राचा विचार करून लाभक्षेत्रालाच द्यावा नंतर पुढचा विचार करावा आणि अशी आमची त्याही बाबतची भूमिका ठामपणे त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्या चुकीचं काही नाहीच यांच्या जमिनी गेल्या आहेत जे लाभक्षेत्रामध्ये ते पाणी द्यायचं ठरलेलं आहे त्याचा आधी विचार करा जे काही वाचणार आहे ते लाभ क्षेत्रामध्ये जर शिल्लक राहत असेल उलिता खाली जमीन यायची तर त्याचा आधी विचार करा मग पुढचा विचार करा दुसरा प्रश्न या ठिकाणी थोडासा या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे प्रत्येक घराघरात त्या ठिकाणी नळ पाहिजे पाणी पाहिजे आणि ते जरूर आव आवश्यकच आहे ते पाहिजेच अशा प्रकारची आदरणीय मोदी साहेबांची आपले पंतप्रधान यांची तशा प्रकारची भूमिका होती आणि त्याप्रमाणे अनेक नळ पाणी पुरवठा योजना ह्या मंजूर झाल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून मंजूर झाले फलटण तालुक्यात सुद्धा अनेक झाले आणि ह्या जलजीवन मिशन, मिशन योजनेमुळे सुद्धा किती पाणी हे पिण्यासाठी आता ते वापरावंच लागणार आहे प्यायला पाणी तर लागणार हे पाणी किती लागणार आहे ह्याचाही कुठेतरी हिशोब होणं गरजेचं आहे तुम्ही जर आज त्या ठिकाणी स्टोरेज टँक पाहिले तर पूर्वी लागणाऱ्या स्टोरेज टँक जे काही असतील त्याच्या चौपट पाचपट त्या ठिकाणी स्टोरेज टँकची निर्मिती झालेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा निरा उजव्या कालव्याच पाणी आहे हेच पाणी पिण्यासाठी वापरण्यात येणार आहे लोकसंख्या वाढतीये फलट्यांच्या आजूबाजूला कोळकी वाढते जाधववाडी वाढतेय त्यांना सुद्धा हेच पाणी द्यावं लागणार ला आहे लोणांना सुद्धा हेच पाणी द्यावं लागणार ला आहे एमआयडीसी वाढते तिथं सुद्धा ह्या पाण्याचा त्या ठिकाणी हा हेच पाणी वापरलं जाणार आहे आणि ह्या सर्वाचा विचार करून त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन करण्याची आवश्यकता आहे नाहीतर लाभ क्षेत्रावरच मोठा अन्याय होणार आहे ज्यांच्यासाठी पाणी अडवण्यात आलं त्यांच्यावरच फार मोठा अन्याय होणार आहे हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे आणि लक्षात घेऊनच ह्याच्याबाबतचे निर्णय वरिष्ठांनी करावेत अशी आमची कळकळीची विनंती असते